हा प्रवास आहे एका अशा देशाचा जो जगाला बुद्ध समजावून सांगतो. सांस्कृतिक श्रीमंती इथे प्रत्येकाकडे असते. यांच्या कलेचं पान इतकं रंगीत आहे की ती कलाकारी नजरेतून उतरत नाही. ताटातील व्यंजन आरोग्याशी गप्पा मारतात. इथे पिकणारा दाना दाना अस्सल मातीतला असतो. रस्त्यावर शिस्त अशी की ती नकळत मनात गस्त घालू लागते. इथला सुंदर निसर्ग टिकला नाही तर वाढला आहे. या निसर्गात पडणारी प्रत्येक पावले सुंदर आठवणींच्या सुंदर वाटेवर पडतात. येथील प्रजा राजावर जीवापाड प्रेम करते. राजा असो की प्रजा, येथील प्रत्येकजण आनंदी राहण्यासाठी साध्या सरळ सोप्या जीवनशैलीवर विश्वास ठेवतो. हा Bhutan आहे मित्रांनो, जो विकास नव्हे तर आनंद मोजतो. Bhutan सिरीजमधील या पहिल्या भागात आपले स्वागत आहे. तेरा पर्यटकांचा टूर मॅनेजर बनून मी ही टूर यशस्वी राबवली. या पूर्ण सिरीजमध्ये आमची ही पूर्ण bhutan tour तुम्ही पाहणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येत आहे आमच्या पहिल्या दोन दिवसाचा अनुभव. तर चला तर मग एका सुंदर आनंदी देशाच्या सफरीवर. आमचे पुष्पक विमान अर्थात इंडिगोचे विमान मुंबईतून झेपावते बागडोगराच्या दिशेने. मुंबईच्या गगनचुंबी इमारतींना मागे ठेवून काही तासांनी गगनाला भिडणारा कांचनजंगा पर्वताचा कळस दिसायला लागतो. म्हणजे की आमचे विमान बंगालच्या धर्तीवर उतरायला तयार असते. पहिल्या दिवसाचा बाय रोड प्रवास सुरू होतो बागडोगरावरून जयगावसाठी, जो की भारत Bhutan सीमेवरील भारताचा शेवटचा भाग आहे. तर पहिल्या दिवसासाठी आमच्यासोबत बंगाल पासिंग टेम्पो ट्रॅव्हलर असते. चार तासांचे प्रवासी अंतर कापण्यासाठी आमच्यातले गायक बाहेर पडतात.
बड़ा प्यारा है तो गया मारा, आके यहाँ रे, आके यहाँ रे.
आता काही पंधरा किलोमीटर राहिलेत आम्हाला जयगावला पोहोचायला आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. फक्त पाऊस नाही तर बर्फाचे गोळे पडते, म्हणजे बर्फांचा पाऊस पडतोय अक्षरशः, पुढचं काहीच दिसत नाहीये.
जयगावमधल्या अनमोल नामक हॉटेलमध्ये आम्ही चेक इन करतो. संध्याकाळचा वेळ घालवण्यासाठी आम्ही बॉर्डर क्रॉस करून भूटानमधील पहिले छोटे शहर फ्युन्सोलिंगमध्ये फेरफटका मारण्याचे ठरवतो. हॉटेलपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या तीन नंबर गेटमधून आम्ही आत प्रवेश करतो. चोवीस तासात तुम्ही इथे कधीही एंट्री किंवा एक्झिट करू शकता. सोबत तुम्हाला ओरिजिनल ओळखपत्र बाळगावे लागते. इथे तुमची तपासणी होते व काही मिनिटांची छोटीशी प्रोसेस करून तुम्ही फ्युन्सोलिंगमध्ये एंटर करता. पुढे शतपावली टाकत झेंगटोपेरली नावाच्या एका सुंदर मॉनेस्ट्रीजवळ पोहोचतो, जिच्या सभोवताली सुंदर बागही आहे.
बरेचसे शॉप्स तुम्हाला इथे दिसतील आणि मला वाटलंच इथे शॉपिंग करू शकता. असं नाही आहे की फार स्वस्त भेटेल असं, पण at least at least window shopping तरी करू शकता. पहा आता आमचं इथेच चाललं आहे.
मस्त
हे दाखव बघू बॅग ती कितीला आहे म्हणे ती.
Nine fifty.
Nine कुठली आवडतो, कुठली वाटली तुला छान? नाईन फिफ्टी का?
असं एवढंच असतं का किमती? असं नाही सगळं. ही नाईन फिफ्टीची आहे.
नाईन फिफ्टी आहे. काही बॅग बॅग्स आहेत ते खरंच छान आहेत, पण काही असं वाटतं की आपल्यापेक्षा, जशी की ही आपल्या इथे डिकेथलॉनमध्ये भेटते तीनशे रुपयाला आणि इथे साडेसातशे काहीतरी प्राईस आहे, म्हणजे डबल मग डबल प्राईज आहे असं म्हणू शकतो. तर या गेटवरून या गेटवरून आपण एक्झिट करतो आणि आपण आता फ्युन्सोलिंगमधलं मार्केट पाहिलंच होतं आणि हे जयगावचं मार्केट आहे, असं पुढेपर्यंत आहे. इथे फार गर्दी भेटेल तुम्हाला, पण जर तुम्हाला स्वस्तात बजेटमध्ये जर शॉपिंग करायची असेल तर त्यासाठी Jaigaon is best compare to Phuentsholing. आणि भरपूर मार्केट आहे मोठं आहे, तसं फार गजबजलेलं आहे, फार आवाज आहे, फार कचरा आहे, फार गर्दी आहे आणि फार स्वस्त पण आहे. तर आता आम्ही immigration वर्कसाठी चाललो आहोत आणि आमच्यासोबत आहेत आमचे टूर गाईड जे पूर्ण ट्रिपमध्ये आमच्यासोबत राहणार आहेत, सेतन भाई. तर
मी ला मराठी आता.
<laughs> थोडी त्यांनी मराठी आणि हिंदीची एक करून टाकली आहे. <laughs> ठीक आहे, प्रयत्न करतायत, म्हणजे मराठी टुरिस्ट येतात त्यांच्याकडे. आणि सेतन सेतन असं नाव जर तुम्हाला प्रोनाऊन्स करणं अवघड जात असेल तर तुम्ही सिम्पली चेतन बोलू शकता. काल याच बिल्डिंगमधून आम्ही या साईडला फ्युन्सोलिंगला आलो होतो. पुन्हा तीच प्रोसेस करावी लागली की I D cards दाखवून तुमचे वोटर जे पण आधार पण चालतं यावेळी. पण आता जी आपण आता इथून पुढे आपली टूर सुरू होते तर इथेही एक प्रायमरी प्रोसेस झाली आपली. आता पुढे परत immigration, मेन immigration ऑफिस त्यांचं पुढे आहे, तर जे बाकी सगळं होतं, जी मेन प्रोसेस आहे immigration ची ती पुढे होणार आहे.
तर immigration ची जी मेन प्रोसेस राहिली आपली ती या बिल्डिंगमध्ये होणार आहे. त्यामुळे आता माहिती नाही किती वेळ लागेल, कदाचित अंदाजे एक तासभर लागू शकेल. आधी पूर्वी फार वेळ लागायचा, पण आता जी सर्व्हिस आहे ती थोडी अपडेट झालेली आहे. फक्त फिन्सोलिंगला भेट देऊन माघारी जायचे असेल तर immigration ची गरज नसते, पण इथून पुढे तुम्हाला Bhutan फिरायचं असेल तर ही प्रोसेस पूर्ण करूनच पुढे प्रवेश मिळतो. immigration साठी तुमच्याकडे पासपोर्ट किंवा वोटर I D असणे गरजेचे आहे. तर आता आम्ही immigration ऑफिसमध्ये आहोत आणि हे immigration ऑफिस आहे. पुढे आपल्याला तिथे काउंटर्स दिसत आहेत आणि त्या काउंटरवर जाऊन तुम्हाला चेअर्स दिसत आहेत, तिथे जाऊन तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत तुमचे दाखवून तुमचे immigration वर्क तिथे पुढे कंप्लीट होतं. इथे सर्वजण वेटिंगसाठी बसलेले आहेत. पुढे जे आपले टूर गाईड असतात मोस्टली ते सर्व हँडल तेच करतात, त्यामुळे आमचे सर्व डॉक्युमेंट्स आम्ही टूर गाईडकडे दिलेत आणि त्यानंतर जाऊन मग आम्हाला तिकडे त्यांचे फोटो वगैरे ते काढून घेतात आपले. तर ती एक प्रोसेस असते, माहिती ना आता किती वेळ लागेल. सुरुवातीला याआधी मी ज्यावेळी आलो होतो भरपूर वेळ लागायचा, भरपूर मोठी रांग असायची आणि काही वेळा मी असं पाहिलेत की दोन दोन दिवस लोकं अडकलेले आहेत फक्त या immigration वर्कसाठी. पण आता हे एका काही मिनिटांमध्ये म्हणजे जास्तीत जास्त तासात दीड तासात हे काम कंप्लीट होतं. आता हे काम कंप्लीट झाल्यावर आम्ही आमची भूटानची जर्नी पुढे सुरू ठेवणार आहोत. तर आपल्या भारतातलं सिम कार्ड तरी इथे भूटानमध्ये व्हॅलिड नाही. व्हॅलिड नाही म्हणजे की ते चालणार नाही आहे, ते तुम्हाला रोमिंग ॲक्टिवेट करावं लागेल. मग दुसरा पर्याय असा राहतो की तुम्ही इथले सिम कार्ड विकत घेऊ शकता. आणि हे immigration ऑफिस होतं तर immigration ऑफिसच्या पुढेच तिथे लिहिले पहा टुरिस्ट सिम, तर तिथे आपल्याला ते सिम कार्ड मिळेल. तर काहीतरी दोनशे अडीचशे रुपयेमध्ये ते सिम कार्ड मिळतं, ज्यामध्ये सात दिवसाचा डाटा मिळतो तुम्हाला आणि ती व्हॅलिडिटी सात दिवसाची असते, त्यानंतर ते एक्सपायर होतं. तर सात दिवसच आपण इथे आहोत, त्यामुळे आपलं काम होऊन जाईल. आणि त्यानंतर जर तुमचा डाटा संपला तर तुम्ही रिफिल करू शकता. आमच्या सर्वांचे immigration पूर्ण होताच आम्ही फुन्सोलिंगला मागे टाकून थिम्पूसाठी प्रवास सुरू करतो. थिम्पू भूटानची राजधानी आहे. फुन्सोलिंगपासून थिम्पूपर्यंतचे अंतर एकशे शेहेचाळीस किलोमीटर आहे, जे पार करण्यासाठी चार ते पाच तास लागतात. फुन्सोलिंगपासून पुढे परत फुन्सोलिंगला परतेपर्यंत पूर्ण प्रवास हा घाट रस्त्यांचाच आहे.
I'm wearing this official dress, which is called as Gho, G H O, and it's worn by men, and for female it's called Kira.
Kira.
K I R A, not Kira.
K I R
<laughs> Kira, K I R A.
Okay.
Gho and Kira. So it's like our official dress. So when you're working from nine till five, we always have to wear, you always have to wear this traditional dress. It's must, it's compulsory, sir.
तो I was like before going to speak about dos and don'ts, so जो भी रबिश हो, जो भी मतलब खाने के बाद निकालते हैं ना, वो सब गाड़ी में रख दीजिए, नहीं तो इधर डस्टबिन भी है, will provide you proper bin. ठीक है सर, नहीं तो you will be fine twenty five thousand per person. और उसका कोई भी ये under table on the table कुछ भी नहीं है sir, you will be fined. एक बार पकड़ लिया पकड़ लिया.
पुढे दोन ठिकाणी चेकपोस्ट लागतात जिथं तुमचं परमिट चेक केलं जातं. पुढे रस्त्यात काही ठिकाणी सेंद्रिय फळे व भाजीपाल्यांची दुकाने दिसतात. मग काय, आम्हीही थोडी फळांची खरेदी करून घेतो. फ्युन्सेलिंगची समुद्रसपाटीपासूनची उंची दोनशे त्र्याण्णव मीटर आहे, तर थिम्पूची दोन हजार तीनशे चौतीस मीटर आहे. त्यामुळे साहजिकच आपला प्रवास अति उंचीवर जसा पुढे सरकत राहतो तसा हवेतला थंडावा वाढत जातो.
दुपारचे दोन वाजलेत आणि आता आम्ही गेदूला पोचलोय. एक सुंदरसं गाव आहे जे फ्युन्सलिंगमधून निघाल्यानंतर थिम्पूला जाताना वाटेत लागतं. वातावरण पण फार छान आहे, अगदी पावसाळी वातावरण झालेलं आहे. आणि या गाडीतून आम्ही आता पुढचा प्रवास आमचा सुरू केलेला आहे. लंचसाठी थांबलो होतो आम्ही आणि एक छोटंसं रेस्टॉरंट होतं, फार छान होतं. हे रेस्टॉरंट तुम्हाला दाखवतो. तुम्ही ते जेव्हाही याल, जर तुम्ही इथे ब्रेक घेत असाल लंचचा, तर हे लामू रेस्टॉरंट अँड बार, इथे तुम्ही ब्रेक घेऊ शकता लंचसाठी.
सुशांत, ये कोई कोई पूछ रहा है कि चिल्ली चॉप और ड्रिंक का जैसे हाँ, वो उसमें डाल के।
देना.
रेस्टॉरंटच्या अगदी जवळ रोड साईडला हे आठ सुंदर स्तूपा पाहायला मिळतात. पोट भरून खाल्ल्यानंतर जिरवायला ही जागा बरी पडते. आभाळ दाटून आलं असताना वाटेतलं हे छोटंसं गेदू नावाचं टाउन अजून छान वाटतं. इथे असलेल्या बिझनेस स्टडी कॉलेजमुळे या जागेला महत्त्व आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की भूटानमध्ये आरोग्य आणि शिक्षण सेवा मोफत आहे. Bhutan मधील साठ टक्के भूभाग हा जंगलांसाठी राखीव आहे. त्यामुळे येथील डोंगर दऱ्याखोऱ्यातून प्रवास करताना घनदाट जंगल पाहायला मिळतं.
वाटेत ही फार छान जागा लागते, पूर्ण अगदी घनदाट जंगल आहे, घाट रस्ता आहे आणि हा वॉटरफॉल आपल्याला इथे दिसतोय. त्यामुळे गाडीत बसून जर थकला असाल तर गाडीतून उतरू शकता तुम्ही इथे.
वाटेत एका ठिकाणी आम्ही टी ब्रेक घेतो, तर तिथे आमची भेट या गोंडस पण मस्तीखोर भूटानी मुलीशी होते. दिवस मावळता आम्ही थिम्पूमधल्या या हॉटेलमध्ये चेक इन करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. लवकर भेटू पुढील भागात. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू. Good bye.